पत्रकार बांधव भगिनी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आले त्याबद्दल मी गणेश भोकरे, कसबा मतदारसंघातला मनसेचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या सर्वांचे आभार मानतो. आजचं पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण म्हणजे कसबा मतदारसंघामध्ये गेली 30-35 वर्षापूर्वी भाजपचे आमदार होते, आता काँग्रेसचे आमदार आहेत. लोकांचे बेसिक बेसिक प्रश्न सुटलेले नाहीये, छोट्या छोट्या गोष्टी लोकांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाहीये. आज जे या भागातले आमदार आहेत त्या आमदारांना ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने इतकं सारं दिलं, त्या मनसेच्या पाठीत खंजीर खुपसून ते 2017ला बाहेर पडले. ज्या सन्मान्य राजसाहेबांनी त्यांना इतकं दिलं, त्यांना फसवून ते बाहेर पडले. पहिले तर ते गेले भाजपच्या दारात, तिथं त्यांचा फुटबॉल झाला. तिथलं फुटबॉल झाल्यानंतर ते काँग्रेसकडे गेले आणि आज काँग्रेसचे ते आमदार झाले, कारण तिथं मनसेचं नेट होतं. भागातल्या प्रश्नांवरती कोणाचं लक्ष नाही, सगळ्यांचे लक्ष चालले ते कॉन्ट्रॅक्ट, टेंडर आणि कमिशन या विषयाच्या भोवती यांचे असतात. आज जेव्हापासून निवडून आलेले आहेत, कोणालाही भेटत नाही. ज्या मनसेमुळे ते इतके घडले त्या मनसेच्या कार्यकर्त्यांबद्दल ते नाही नाही तसे स्टेटमेंट देतात. मनसेची काय कॅपॅसिटी नाहीये, त्यांनी लढलं नाही पाहिजे किंवा अशा गोष्टी बोलतात. तर हे अतिशय मला असं वाटतं की एक कृतज्ञपणा ते करतात असं मला वाटतं. आणि आज कसबा मतदारसंघामधील अनेक प्रश्न आहेत. लहान मुलांना खेळायला प्लेग्राऊंड नाहीये, ते प्लेग्राऊंड अवेलेबल करून देणं गरजेचं आहे. आज शुक्रमंडळीचं ग्राउंड आहे, डेक्कन एज्युकेशनचं ग्राउंड आहे. मी आमदार झाल्यानंतर ना ह्या सर्व मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्सला भेटणार केव्हा तुम्ही सोमवार ते शुक्रवार ज्या दिवशी शाळा चालू असते त्या शाळेच्या मुलांना वापरून द्या. शनिवार रविवार हे ग्राउंड त्यांनी कॉमन पब्लिकसाठी अवेलेबल करून दिले पाहिजे, जेणेकरून काय आज मुलांना खेळायला ग्राउंड नसल्यामुळे आपल्या पेठांमधली मुलं बाहेर जातात, नेटवरती जाऊन खेळतात, लॉन्स बुक करतात आणि खेळतात. त्याला 1000 रुपये 2000 रुपये तास असे पैसे लागतात. प्रत्येक मुलाची कॅपॅसिटी नाही आज 200 200 300 300 कॉन्ट्रीब्युशन काढायची. तर मला सगळ्यात माझा पहिला विषय तो असेल की आपल्या भागातील मुलांसाठी ग्राउंड अवेलेबल करणं. दुसरा माझा अजेंडा सगळ्यात मेन इम्पॉर्टंट आहे की तो रिडेव्हलपमेंट. आज पेठांमधले जे रिडेव्हलपमेंट अडकलेत, राज्य शासनाची जी नियमावली आहे UDCPR, त्या UDCPR मध्ये आपण काही दुरुस्त्या अशा करू शकतो की मुंबईच्या धर्तीवरती पेठांमध्ये पण उंच उंच टॉवर्स उभे राहू शकतात, जेणेकरून जे भूमिपुत्र आहेत आज पेठांमधले राहणारे लोक बाहेर चालले, कोण किरकटवाडीला चाललंय, कोण फुरसुंगीला चालले, लोक बाहेर जायला लागलेत कारण सिटीची डेव्हलपमेंट होत नाहीये. आज ती डेव्हलपमेंट होत नसल्यामुळे लोक बाहेर जात असल्यामुळे त्यांचा पेटांमधला कनेक्ट तुटतोय. आज नातेवाईकांना भेटणं, मित्र परिवार आहे, मंडळ आहे, यांच्या सगळ्यांशी त्यांचा कनेक्ट तुटत चाललाय. तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की ते UDCPR मध्ये दुरुस्ती करायची. हे दोघं नुसती आश्वासनं देतात, काम कोणाकडेही होत नाही. आज हे पूर्वी यांचं सरकार होतं, आता यांचं सरकार आहे, पण मला असं वाटतं की ह्या गोष्टींमध्ये दुरुस्ती करणं गरजेचं आहे. आज कसबा मतदारसंघाची ओळख ही काय फक्त विद्येचं माहेरघर, पेटांची ओळख काय विद्येचं माहेरघर म्हणून नाहीये, तर पेटांमध्ये आहेत चांगल्या चांगल्या तालमी आहेत जिथं खूप मोठे मोठे मल्ल घडलेले आहेत. आज आपले हरिश्चंद्र बिराजदार हिंद केसरी, आपले विजय बनकर असतील, अमृता मोहोळ असतील, हे खूप चांगले पैलवान इथं घडलेले आहेत. मी आमदार झाल्यानंतर मी या तालमींच्या डागडुजीसाठी, ज्या तालमींमधनं हे एवढे मोठे ऐतिहासिक असे विषय घडलेले आहेत, या तालमींच्या डागडुजीसाठी मी राज्य सरकारकडनं, शासनाकडनं काही निधी आणणार, जेणेकरून या तालमींची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. या तालमींमध्ये चांगले चांगले ट्रेनर आले पाहिजे की कसब्यातनं एखादा मल्ल, एखादा पैलवान आज आपण नॅशनल लेवलला गोल्ड मेडल घेऊ शकतो, चांगल्या गोष्टी होऊ शकतात. कसब्याला गरज आहे एक विजन असणाऱ्या कार्यकर्त्याची, म्हणजे जो इमानदारीने काम करू शकतो. यांच्या सगळ्यांच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. आता जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ते प्रभाग 15 मध्ये गेली 2 टर्म नगरसेवक होते, ज्याच्या जीवावरती त्यांना 4 टर्म स्टँडिंग मिळाली. वर्षाला ऍव्हरेज 10,000 कोटीचं बजेट असतं, 40-40 हजार कोटी ज्या माणसाने खर्च केले त्याला आज भारतीय जनता पार्टीने परत एकदा सेकंड टाइम संधी दिली. ज्याला पहिलाच नाकारलाय लोकांनी त्यांना परत संधी दिली. आज 40-40 हजार कोटी खर्च करून कसब्यामधल्या ह्या छोट्या छोट्या गोष्टींवरती अजिबात काम झालेलं नाहीये. यांना कामच नाही करायचे. मला तर कधी कधी असं आश्चर्य वाटतं की यांना सातत्याने 4-4 टाइम जर तू ह्यांना स्टँडिंग देतात, ते ह्यांच्यामधलं हे टॅलेंट नक्की कुठल्या नेत्याला दिसतं त्यांच्या? एकदा त्यांचं शीट जाऊन परत एकदा त्यांना संधी देणं हे एवढं टॅलेंट कुठल्या नेत्याला दिसतं त्यांच्या? हे तपासणं गरजेचं आहे. बाकी कुठला नेता नाहीये का? दुसरं कुठल्या कार्यकर्त्याला, कुठल्या नगरसेवकाला संधी नाही मिळू शकत का? आज भाजपमध्ये अनेक लोक, अनेक चांगले चांगले नगरसेवक इच्छुक होते विधानसभेसाठी, त्यांना सगळ्यांना डाऊन ह्यांनाच देतात ते. ह्याच्या मागं मला काहीतरी खूप मोठं आर्थिक राजकारण दिसतंय. जे आत्ताचे आहेत समजा भाजपचे उमेदवार, त्यांनी हा जो भ्रष्टाचार केलाय 4-4 टर्म स्टँडिंग मधनं, माझं तर ठाम मत आहे, मी लोकांकडनं पण ऐकतोय की यांनी जे 4 टर्मचे स्टँडिंग आहे ह्याच्यातनंच गोवा इलेक्शनचा खर्च केलेला आहे.
गोवामधली जे इलेक्शन झाले त्याचं संपूर्ण फंडिंग हे पुणे महानगरपालिकेच्या तिजोरीतनं झाले असं मला या ठिकाणी वाटतं. तर मला वाटतं की कसबा मतदारसंघामध्ये यंदा 100% परिवर्तन होईल. मी डोर टू डोर जातोय, लोकांना भेटतोय, लोकांना 100% परिवर्तन हवंय. लोक यंदा कसबा मतदारसंघामध्ये तरुण काम करणारा होतकरू चेहरा म्हणून मला संधी देतील. सन्मान्य राजसाहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र आम्हाला घडवायचा आहे. आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक, मग आमचे नेते असतील गणेशप्पा सातपुते, आमचे संघटक असतील निलेश भाऊ हांडे, रवी भाऊ साने, आपले महेश भाऊ, सगळे आम्ही पूर्ण ताकदीने लढतोय. माझ्याकडे 100% लोकांकडनं इन्फॉर्मेशन आहे. माझ्याकडे बरीच अशी माहिती आहे की मी आत्ता ह्या इलेक्शनमध्ये डिस्क्लोज नाही करू शकत, पण 100% तुम्हाला मी याचा पुरावा देतो.
दरवेळीचे इलेक्शन
तुम्ही ते व्हिडिओ फोटो टाकले रासन्यांचे, त्यांचं म्हणणं आहे की ते जुने आहे.
जुने फोटो असले तरी आता हे जे हिंदुत्व मिरवतात की आम्ही खूप मोठे हिंदुत्ववादी आहे आणि जे त्या दुसऱ्या उमेदवाराला सारखे हिनवतात जय श्रीराम म्हणून, अरे तुम्ही कोणी सांगणार आहे आम्हाला हिंदुत्वाचा विषय? मी काय म्हणतो, तुम्ही प्रत्येक धर्माचा मान करा, त्या गुरुजनांचा, त्या मौलवींचा सत्कार करा, पण तुम्ही गुडघ्यावरती बसून तर तुम्ही करता तर ह्याला काय अर्थ आहे? तुम्हाला सांगतो, ह्या फोटोजमुळं, यांच्या सगळ्या ह्या गोष्टींमुळे, ह्या बेगडी हिंदुत्वामुळं त्यांच्या स्वपक्षातले अनेक कार्यकर्ते, अनेक हिंदुत्ववादी संघटना, अनेक गोरक्षक संघटना ज्यांनी जीवाची आहुती दिलेली ह्या सगळ्या विषयांमध्ये, ते कम्प्लिटली नाराज आहे आणि ते सर्व मनसेच्या बाजूने. आज तुम्ही बघू शकता की अनेक ब्राह्मण उमेदवार पण त्याच्यामध्ये इच्छुक होते, पण सगळ्यांना डावलून सातत्याने ह्यांनाच संधी देण्यात येते. म्हणजे ह्याच्या मागे कोण आहे नक्की, असा कुठला नेता आहे जो एवढी ताकद देतो, असं मला एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक प्रश्न उभा राहतो.
कसब्यातनं तुमचं मेन विरोधक कोण आहे? भाजप आहे का काँग्रेस आहे?
माझा विरोधक कोणी नाहीये. मला सन्मान्य राजसाहेबांनी संधी दिले, गणेश कसब्यामध्ये मनसेचा भगवा फडकवायचा आम्हाला. मी ह्या दोघांनाही रेसमध्ये पकडत नाही, माझी लढाई स्वतःची आहे आणि मी आता ठामपणे सांगतो की एक नंबरला मनसेचं इंजिन चालणार कसब्यात.
तुम्ही म्हणताय विरोधक कोणी नाही, पण विरोधकांकडनं तुम्हाला धमक्या येत आहेत आणि त्याच्यावर उत्तर देताना धंगेकर म्हणतायत की तुमचं आणि रासनेंचं काहीतरी सेटलमेंट असू शकतं, मैत्रीपूर्व संबंध आहे.
काय झालं, आमची जी सभा झाली सन्मान्य राजसाहेबांची फडक्यावर चौकात, ती सभा इतकी गाजली, आमच्या अनेक वक्त्यांनी, अनेक नेत्यांनी भाषणं दिली, त्या भाषणांनी ह्या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली. म्हणूनच रासने त्यांचे सहकारी आमच्या सहकाऱ्यांना बोलतात की बाबा खूप मोठी भाषणं करताय, खूप बोलताय, इलेक्शन नंतर दाखवतो. तर मला येतो या प्रेसच्या माध्यमातून एवढं सांगायचंय, आम्ही राजसाहेबांचे कार्यकर्ते, आम्ही कुठल्या धमकीला भीक घालत नाही. इलेक्शन नंतर नाही, आता इलेक्शन मध्ये पण आम्ही उभे लढायला.
दुसरा विषय तुम्ही विचारला की धंगेकर असं म्हणतात की ह्याची सेटलमेंट आहे. सेटलमेंट ह्या विषयावरती धंगेकरांनी तरी बोलू नये. मी त्यांच्यासोबत 7 पासून काम करतोय. 2014च्या निवडणुकीमध्ये मनसेचा उमेदवार असताना ह्यांनी कोणासोबत सेटलमेंट केली, कोणाचे पैसे वाटले, हे आता मला बोलायचे नाहीये. हे जर मी बोलायला लागलो तर फार अवघड होऊन जाईल परिस्थिती.
सांगा ना, त्याला काय?
विशेष
आपण दुसरा प्रश्न.
धंगेकर आता असं पण म्हटलंय की 2 दिवसच राहिलेत प्रचाराला, मी प्रचार बंद केलाय आणि विरोधकांच्या पेट्या पकडायला सुरुवात करणार आहे.
100% पेट्या ह्यांचे भाजपचेच नाही येणार आहे, ह्यांचे पण खूप नोटा येतात. ह्यांच्या चांदीच्या का खूप मोठ्या विटा आहेत आता एक्सपोर्ट मध्ये, ते येतात, ते बाजारामध्ये येतात. ते आमच्या महाराष्ट्र सैनिकांचं कामच आहे, यांच्यावरती आमचा जागता पहारा देतात ते प्रत्येक महाराष्ट्र सैनिक. आज आम्हाला माहिती आहे कोण पैसे वाटणार आहे आणि कशा पद्धतीने पैसे वाटणार आहे, कशा पद्धतीने मंडळांना हे केलं जातं. बघा, मी तुम्हाला सांगतो, जे भाजपचे उमेदवार आहेत ते फार मोठ्या मंडळाचे, ते सामान्य मंडळाला आता आमच्यासारख्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना ते हिनवतात की आज ते, मी एक त्यांची प्रेस ऐकली, ते म्हणतात ते की बॅलेट पेपरवर कोण आहे हे पण माहित नाही. ज्या भारतीय जनता पार्टीचे ते निवडणूक प्रमुख होते कसब्याचे, त्यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही काम केलं लोकसभेमध्ये मुरली अण्णांचं, त्यांना आज आम्ही दिसत नाहीये, म्हणजे ते आम्हाला इग्नोर करतात ते. पण ही जे त्यांचा अहंकार आहे तो येत्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगलाच धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ते सर्वांना कमी लागतात. तुम्ही बघू शकता की ते त्यांच्या भाषणामध्ये सातत्याने म्हणतात की मी चतुर्थ श्रेणीमधल्या पण लोकांना आवाजाव बोलतो. अहो, हे कोण आहेत श्रेणी ठरवणार आहे? ह्यांच्यामधनं अजून मनुवाद गेलेला नाहीये. आज श्रेणी तुम्ही मोजणार कशी हो? तुम्ही कुठली श्रेणी, मी कुठलं श्रेणी, हे कोण सांगणार आहे? आज तुम्ही माणसाला माणसासारखं बघा ना, तुम्ही काय श्रेणी ठरवता त्याची? यांच्यामध्ये जो अहंकार आहे, यांच्यामध्ये जी पैशाची गुर्मी आहे, ती जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मला या ठिकाणी वाटतं.
तुम्ही आता म्हणला की रासनेंच्या मागं कोण आहे, त्यांना सातत्याने संधी देणं किंवा त्यांना वेगवेगळ्या अनुषंगानं मदत करणं, तर तुमच्या कसब्यामध्ये असे काही उद्योगपती पण आहेत की ते खूप रस दाखवतात त्याचा?
आता मी तुम्हाला सांगतो, अनेक उद्योगपती त्यांच्या मागं पैशाच्या ताकदीने उभे आहेत, पण यंदा जनशक्तीचा विजय होणार आहे, धनशक्तीचा नाही. मागच्या वेळेस त्यांनी 2000 रुपये प्रतिमत वाटले होते, आत्ताचा त्यांचा रेट फुटलाय 5000 रुपये. प्रत्येक मंडळांना 5-5 लाख रुपये ऑफर करतात. कुठले मंडळ यांना उभं करत नाही. लोकांना यांचे चेहराच पसंत नाही, यांच्याशी बोलायला मिटिंगच देत नाही. सामान्य मंडळाचे कार्यकर्ते हा एका गणेश भोकरे एक सामान्य मंडळाच्या कार्यकर्त्याच्या मागे उभे. तुम्ही बघू शकता की यंदा कसब्यात खूप मोठी परिवर्तनाची लाट आहे.